सांडू मिस्त्री तळेगाव छत्रपती संभाजीनगर. आणि तास क्रमांक सहा वरती धावली गाडी बिरोबा प्रसन्न बाळवा प्रसन्न शंभू येडगे यांचा सर्जा. या दोन गाड्या उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र झाल्या.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात वरती पैलवान सचिन पाटील कत्रेवाडी कत्रेवाडीकरांचा बाब्या आणि त्याच्या जोडीला राजू शेठ इंदापुरे, स्वप्नील शेठ इंदापुरे वडोद, बाळू मोरे वाकेश्वर, लक्षा फॅन्स क्लब प्रेमी वडोदकरांचा ब्लॅक ब्लेड सुंदर सुंदर आणि बाब्या तास क्रमांक सात वरती पळाले. आणि तास क्रमांक सहा वरती अमर शिरतोडे आसू पैलवान बाळा पाटील काजड यांचा नाता आणि श्री नाथसाहेब प्रसन्न बाळवा प्रसन्न प्रदीप नाना जाधव आसू पवारवाडी, राधाई किसन पवार टाकळे पवारवाडी, शंभू आणि नाता, शंभू नाता बाब्या सुंदर हे आजच्या मैदानातील सहा आणि सात नंबरचे मानकरी.
आणि आजच्या भैरवनाथ केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकला. तास क्रमांक एक वरून डावी गाडी हर हर महादेव प्रसन्न साई सागर नाना खुडे तांदळवाडी बारामती या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरून श्री साई सागर नाना खोडे तांदुळवाडी बारामती, मुंबई पोलीस शंतनू खोडे तांदुळवाडी बारामतीकरांचा संघर्ष पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पळाला आणि त्याच्या जोडीला पैलवान सोने ड्रायव्हर रामोसवाडी, पैलवान कुमार चव्हाण रामोसवाडी, हॉटेल गायत्री शिंदेवाडी शिरवळ यांचा पैलवान ससा पळाला. ससा आणि सोन्याची ससा आणि पक्षाची सुंदर गाडी आणली. सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी पोहरकरांनी गाडी पाचव्या क्रमांकाची मानकरी केली.
आजच्या भव्य दिवसाच्या काजडकरांच्या मैदान मैदानातील चार नंबरचा मान पटकला. चार नंबरचा मान पटकला. तास क्रमांक दोन वरती धावली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न बाळमामा प्रसन्न समर्थ दिलीप मालशिकारे कोराळे काळ भरणा प्रसन्न भाऊसाहेब ज्ञानदेव पवार राजुरी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक दोन वरती समर्थ सुदीप माळशिकरे मयूरभैया माळशिकरे कोराळेकरांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला भाऊसाहेब ज्ञानदेव पवार राजुरीकरांचा राजा राजा आणि शंभूची गाडी सुंदर गाडी आणली. रंगा ड्रायव्हर सुरवडीकरांनी गाडी आजच्या या भैरवनाथ केसरी मैदानातील दोन नंबरची मान चार नंबरची मानकरी केली.
आजच्या भव्य दिव्याच्या काजडकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकला. तीन नंबरचा मान पटकला. तास क्रमांक तीन वरती धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न आमदार महेशदादा लांडगे भोसरी ओंकार भैया खुडे सांगली या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक तीन वरून आमदार महेश दादा लांडगे बैलगाडी संघटना भोसरी चॉकलेट फॅन्स क्लब सांगवीकरांचा घरचा साथ पळाला. चॉकलेट आणि मनेवाईची गाडी सुंदर गाडी आणली. बारीक ड्रायव्हर वडगावकरांनी गाडी तीन नंबरची मानकरी केली.
आणि आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील दोन गाड्यामध्ये सुंदर आणि काटाकीर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये दोन नंबरचा मान पटकला. तास क्रमांक चार वरती धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न बापूराव माने मोठेवाडी डॉक्टर ज्ञानदेव खरात मोठेवाडी यांचा व वस्ताद हेमंताबा पाटील काठीकर याचा या ठिकाणी भुंगाडॉन आणि चिक्या या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार वरून बापूराव माने मोठेवाडी, डॉक्टर ज्ञानदेव खरात मोठेवाडीकरांचा आदत किंग चिक्या पडाला आणि त्याच्या जोडीला हेमंत आबा पाटील काटी, भैया ड्रायव्हर कत्रेवाडी यांची नवीन खरेदी पहिल्याच मैदान आणि पहिल्याच मैदानात द्वितीय क्रमांकाची मानकरी झाली.
आणि आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकला, एक नंबरचा मान पटकला तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर तेजस मारुती खोमने कोराळे पहलवान विश्वजित आबा मध्ये नेरावागा रील स्टार बाळासाहेब खोमने आणि अतुल नाना सुरे मोडनिंब यांचा नंद्या आणि राणा आजच्या भव्य दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान विश्वजित आबा मधने निरावगत रील स्टार बाळासाहेब खोमणे कोराळे, अतुल नाना सुरे मोडनिमकरांचा नंद्या आणि त्याच्या जोडीला पळाला आयुष अमर माळी बोपर, संदीपभाई माळी बोपर आणि तेजस मारुती खोमणे कोराळेकरांचा हरण्या. हरण्या आणि नंद्या सुंदर गाडी आणली ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी आणि आजच्या भैरवनाथ केसरी काजडकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी झाले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.